तर मुलांनो, कंटाळा आला असेल तर पण काही जोक्स, विनोद वाचूयात. हसू नका बरे. बाई प्रशांतला बोलतात, चल पाच फळांची नावं सांग. प्रशांत बोलतो, बाई पाच डाळिंब, पाच पेरू. पुढे हरीश आपल्या पॅन्टच्या खिशात दगड ठेवून फिरायचा. हे पाहून सुरेशने विचारलं, तू असं का करतोस? हरीश, अरे तुला इतकंही माहीत नाही, ज्याचा खिसा जड आणि भरलेला असतो त्याचंच लोक आगत स्वागत करतात. याचा अर्थ असतो ॲक्च्युली ज्याचा खिसा जड म्हणजे ज्याच्याकडे पैसे आहेत, जो श्रीमंत आहे. तर याने ठेवलाय दगड खिशात आणि केलाय खिसा जड. जयेश सुमुखला, तू जरा जपून रस्ता ओलांडत जा, नाहीतर एखाद दिवशी गाडीखाली सापडशील. आत्ताच तू कारखाली सापडता सापडता वाचला आहेस. सुमुख, अरे मित्र काळजी करू नकोस, मी तर अनेकदा विमानाखाली देखील आलोय, पण तरीसुद्धा मला काही झालं नाही. विमानाखाली येतोच आपण, विमान आपल्या डोक्यावरून जातं आकाशातून. हा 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 हा. पुढचा आहे विनोद. डॉक्टर रुग्णाला म्हणतात, हे औषध आठवडाभर घेतल्यानंतर पुन्हा ये, ठीक आहे? रुग्ण बोलतो, हो डॉक्टर साहेब. डॉक्टर बोलतात, औषध संपलं का? रुग्ण, नाही साहेब. डॉक्टर, का? रुग्ण, अहो यावर लिहिलं की औषध नेहमी बंद ठेवा, मग मी कसं घेणार? हा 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 हा. पुढे जयंत मिठाईवाल्याला, तू किती वर्षापासून जिलेबी बनवत आहेस? मिठाईवाला, जवळपास चाळीस वर्षापासून. जयंत, तुला लाज नाही वाटत? इतकी वर्ष जिलेबी पाडूनही तुला सरळ जिलेबी बनवता येत नाही. <laughs>